हळर्णच्या किल्ल्यानंतर स्कूटरला चावी लावून कोलवाल्याच्या किल्ल्याची वाट धरली. वाटेतला निसर्ग, Goa चे चर्च पाहत पाहत अवघ्या पंधरा किलोमीटरवर कोलवाले गावातील कोलवाले किल्ला आला. यालाच थिवीमचा किल्ला असंही म्हणतात. सध्या या किल्ल्याची अवस्था फार बिकट आहे. तेरा जून सतराशे एक्केचाळीस साली जनरल मान्युएलच्या नेतृत्वाखाली पोर्तुगीजांनी इथं हल्ला चढवून सावंत भोसल्यांना पिटाळून लावले. दर नवीन मिनिटाला वीस बार उडवणाऱ्या तोफेसमोर भोसले सैन्याचा पराभव झाला. कोलवालेपासून अकरा किलोमीटरवर कोरजुएम अर्थात खोर्जुवे हा किल्ला आहे. सध्या पुरातत्व खात्याकडून किल्ल्याचे काम चालू असल्याने किल्ला तात्पुरता बंद आहे. खोर्जुवे बेट हे वाडीकरांकडून घेतल्याने व तो परत न केल्याने मराठा पोर्तुगीज संबंध बिघडले. सतराशे एक्केचाळीसमध्ये सावंतांना खोर्जुवे ठाणे परत मिळाले, परंतु पुढे पोर्तुगीजांनी ती ठाणे जिंकून घेतली. छत्रपती शाहूंना हे खोर्जुवे ठाणे देण्यास पोर्तुगीजांनी नकार दिला. हे ठाणे पोर्तुगीजांना मोगल बादशाने दान दिला असल्याचा दावा त्यांनी केला होता. सावंतांच्या होणाऱ्या चकमकीत अनेकदा सावंतांना किल्ल्याच्या टापू व्यतिरिक्त प्रदेशावरच आपला ताबा मिळवून समाधान मानावे लागले.